नमस्कार, सुखी जीवनाचा मंत्र या आमच्या अतिशय छान अशा कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी शिल्पा गुजर खूप मनापासून स्वागत करते. मला माहिती आहे तुम्ही अतिशय वाट बघत असता आमच्या या कार्यक्रमाची, कारण की हा एकमेव असा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही लैंगिक शिक्षणाबाबत विचार करू शकता, बोलू शकता, तुमच्या मनातले प्रश्न अतिशय मनमोकळेपणाने मांडू शकता आणि त्यामुळेच आमचा हा सुखी जीवनाचा हा मंत्र हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा ठरतो. आणि मी आणि डॉक्टर विजय दहिफळे सर घेऊन आलेलो आहोत NDTV मराठीवरती शनिवारी रात्री 11:30 वाजता. 11:30 वाजलेत आणि आम्ही आलेलो आहोत. पण कार्यक्रमाची सुरुवात करायची, पण सगळ्यात आधी एक महत्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे, ती म्हणजे भाग्यवान विजेते. मागच्या 4 आठवड्यापासून आम्ही जे सांगत होतो तुम्हाला की तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत, लाईव्ह स्क्रीन तुमचा रेकॉर्ड करायचा आहे, तुम्हाला फोटो काढायचे आहेत. जर तुम्ही टीव्हीवरती बघत असाल तर टीव्हीवरनं तुम्हाला फोटो काढायचे आहेत आणि मोबाईलवरती बघत असाल तर स्क्रीनशॉट काढायचे आहेत. सलग 4 आमच्या दोघांचेही लाईव्ह फोटो तुम्हाला काढायचे आहेत आणि तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. पण काही काही छोट्या छोट्या मिस्टेक्स झालेल्या आहेत, काहींनी ब्लर फोटो काढले आहेत, काहींनी YouTube नंतर बघून फोटो काढलेले आहेत. त्याच्यामुळे असं नाही करायचंय, तुम्हाला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, लाईव्ह मोबाईल वरती तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, ते महत्वाचं आहे. असे बऱ्याच लोकांचे प्रतिसाद आलेत, पण आपल्याला सुरुवात करायची आहे ती म्हणजे जे भाग्यवान विजेते आहेत त्यांचं नाव आहे विनय वांडरकर आणि ते आहेत रत्नागिरीवरून. आणि विनय वांडरकरजी, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमचं खूप खूप कौतुक. तुम्ही अतिशय छान आमच्या दोघांचेही फोटो लाईव्ह पाठवलेले आहेत सरांच्या व्हॉट्सअपवरती, त्याच्यामुळे तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आणि तुमचं गिफ्ट तुम्हाला पोस्टाने पाठवण्यात आलेलं सुद्धा आहे, कदाचित येत्या 2-4 दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत ते नक्की पोहोचेल. कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे, पण डॉक्टर विजय दहिफळे सर यांच्या अचीवमेंट्स बद्दलची माहिती जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
नक्कीच कार्यक्रमाची सुरुवात करायची, पण सगळ्यात आधी आपल्याला डॉक्टरांचं स्वागत करायचंय. डॉक्टर विजय दहिफळे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार.
नक्कीच सर, लैंगिक शिक्षण काळाची गरज हा अतिशय महत्वाचा विषय आणि तो अगदी 4 एपिसोड 5 एपिसोडमध्ये संपणारा विषय नाही, त्याच्यामुळे आणि लोकांचे इतके प्रश्न येत आहेत, तुम्हाला ईमेलवरती असतील किंवा व्हॉट्सअपवरती असतील, त्याच्यामुळे आपल्याला हा विषय पुन्हा एकदा पुढे घेऊन जायचा आहे.
नक्की. हो. हो. बरोबर आहे. <chuckles> नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
आजचा 5वा भाग आहे आणि आपण 5व्या भागात सुद्धा लैंगिक शिक्षण काळाची गरज का आहे याच्याबद्दल बोलणार आहोत. सर, काय सांगा?
नक्कीच सांगूया आपण.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये, या NDTV मराठीमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही सहभाग घेतलेला आहे, ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारताय त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि विनयजी, ज्या पद्धतीने शिल्पाजींनी तुमचं अभिनंदन केलं, कौतुक केलं आणि खरंच तुम्ही अति सुंदर पद्धतीनं आम्हाला ते 4 स्क्रीनशॉट लाईव्ह शो पाहताना पाठवले आहेत, डेट टाकून माहिती देऊन. आणि अशाच प्रकारे आजपासून जे पुढचे 4 शो सलग पाहून तुम्ही त्यामध्ये स्क्रीनशॉट पाठवाल, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला देखील पुस्तक जिंकण्याची संधी मिळणार आहे.
नक्कीच. पुस्तक जिंकण्याची संधी आहे.
चालेल,
तुमचं नावही पुढच्या शो मध्ये पुढच्या 4 एपिसोड नंतर अनाऊन्स केलं जाईल.
नक्कीच.
नक्कीच. आपल्याला अजून एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, फोनचा ओघ सुरू झालाय, तो खूप आधीपासून सुरू झालाय, पण तुमचं स्वागत महत्वाचं होतं.
हो, अरे बापरे, हरकत नाही, हरकत नाही, घेऊया आपण, चालतं.
पूनम यांचा फोन आलेला आहे. पूनमताई, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्ते जी, बोला.
सर, पार्टनरला डायबिटीज आहे आणि फर्स्ट स्किनला क्रॅक जातात आणि कमजोरी आली आहे, यावर काय उपाय करायला पाहिजे, त्याबद्दल माहिती द्या.
नक्कीच. पूनमताई खूप छान प्रश्न विचारलाय. डायबिटीज बद्दल त्यांनी म्हटलेलं आहे आणि स्किन त्यांची क्रॅक झाली असं ते सांगतायत पार्टनरची.
हां, आणि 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 मी नेहमी का सांगतो, एक फार एकदम ह्याचं अभिनंदन आणि कौतुक का?
हो, येस.
का हो, तुम्ही पार्टनरला कधी अशा पद्धतीने आपला चेहरा आहे, आपला हात आहे, आपला पोटाचा भाग आहे, तर त्यांच्या त्या भागावर क्रॅक आलेले दिसणं आणि त्या क्रॅकबद्दल त्यांना जो पेन होतो ते विचारणं, अहो क्रिया तर तुम्ही अंधाराच करता.
हो ना. नक्कीच. हो.
म्हणजे स्वतःचं स्वतःला काय माहीत नाही, तर या ठिकाणी हे काळजी घेऊन विचारतायत त्याबद्दल सांगूया.
नक्कीच.
हे बघा, डायबिटीस एखाद्याला असणं नसणं हे कोणाच्या हातात नसतं. आणि डायबिटीस झाल्यानंतर शुगर जेव्हा अनकंट्रोल राहते, जेव्हा शुगर ही नेहमी 200-300च्या वर राहते, त्याचा पहिला परिणाम तुमच्या अवयवावर होत असतो. कशामुळे होतो? कारण अवयवाकडे जाणारा रक्तपुरवठा हा पहिल्यांदा कमी होतो. तो कमी झाल्यामुळं त्या स्किनची, फोरस्किनची लवचिकता जाते आणि ती लवचिकता गेल्यामुळं त्यावर क्रॅक पडायला लागतात आणि त्यातनं ब्लिडिंग होतं. आणि अर्थातच जर तुम्हाला पेन होत असेल, वेदना होत असतील, तर कशा पद्धतीने तुम्ही त्या क्रियामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार? अजिबात नाही. आणि दुसरा भाग, यामुळं तुमच्या पार्टनरला देखील क्रॉस इन्फेक्शन होत असतं, म्हणून काळजी करू नका. शुगर कंट्रोलमध्ये आणा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. त्याची जखम देखील नीट होईल, त्यामध्ये कठोरता जी येत नाही, कमजोरी आहे ती देखील नीट होईल. आणि फारच गरज पडलं तर पार्शियल सर्कमसिजन, अजिबात पूर्ण स्किन काढायची गरज नसते. हे केल्यानंतर तुम्हाला सुंदर रिझल्ट मिळेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्की सर, अतिशय छान तुम्ही त्यांना माहिती दिलेली आहे, कारण की डायबिटीसमुळे बरेच जण चिंताग्रस्त आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं लैंगिक जे आयुष्य आहे ते सुद्धा त्याच्यावरती परिणाम होतोय.
हो <laughs> नक्कीच, खूप जणांना नक्कीच. <laughs> बरोबर आहे, ते नक्कीच.
त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिलेली आहे.
चालेल.
आपल्याला आणखी एक फोन येतोय, अर्चना आपल्याशी बोलतायत पुण्याहून. अर्चना, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
सर, माझा प्रश्न असा आहे, पुरुषांमध्ये पी शॉट थेरपी चा काही फायदा होतो का? आणि जर होत असेल तर ही थेरपी कोणाला देतात, याच्याबद्दल माहिती सांगा सर. आणि सर, दुसरा एक प्रश्न आहे, नंतर फोन लागेल नाही लागेल त्याच्याबद्दल, स्त्रियांमध्ये ब्रेस्ट आणि लैंगिक जीवनाचा काही संबंध असतो का?
बर.
आणि त्याचा जर आकार लहान असेल तर ते वाढवण्यासाठी काही करता येते का सर?
नक्कीच. अतिशय सुंदर अर्चनाताई हा प्रश्न आहे.
<chuckles>
मला वाटतं हा तमाम स्त्रियांच्या मनातला प्रश्न आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रश्न तुम्ही विचारलाय. अजिबात मनामध्ये कोणतीही लाज न बाळगता अतिशय
हां. आणि हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचंय, तुम्ही जेवण करताना, तुमच्या बाकी ॲक्टिव्हिटी करताना तुम्हाला काही संकोच वाटतो का?
नक्कीच. नाही, बरोबर नाही.
कुठल्याही पद्धतीने प्रत्येक आपला शरीराचा अवयव हा आपला आहे, त्याची निगा राखणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून कुठल्याही पद्धतीनं आपल्या मर्यादेत राहून, कल्चरमध्ये राहून तुम्हाला हे प्रश्न विचारण्यामध्ये कुठलाही संकोच वाटण्याची गरज नाही.
नक्कीच. बाळगायची गरज नाहीये.
म्हणून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक. आणि आपण पी शॉट आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, ब्रेस्टचा काही संबंध असतो का तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये, आणि लहान साईज असेल तर काय करायचं सांगूया.
टी शॉर्ट. नक्कीच. नक्की.
मित्रांनो, या ठिकाणी अतिशय सुंदर प्रश्न विचारले अर्चनाजींनी. पी शॉट थेरपी मी डायबिटीसशी जोडतो. आता डायबिटीसमुळे काय होतं, त्या ठिकाणी रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या, मज्जातंतूचे संदेश जात नाहीत लिंगाकडं, त्या ठिकाणी शुगर वाढल्यामुळं मेडिसिन देखील काम करत नाहीत. तर मग त्यामध्ये पी शॉट थेरपी म्हणजे स्वतःचंच ब्लड घेऊन त्याला ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी तेच ब्लड तुमच्या अंगामध्ये दिलं जातं, अवयवामध्ये दिलं जातं, जेणेकरून नव्या पेशी, नव्या टिश्यू, नवीन ब्लड सप्लाय तयार होतो. आणि ज्या गोळ्या अगोदर काम करत नाहीत त्या गोळ्या नंतर काम करायला सुरू करतात. गरज पडलं तर त्याला आपण व्हॅक्यूम थेरपी ॲड करतो. अर्चनाची दुसरा जो प्रश्न आहे, मला वाटतं आपण नक्कीच त्याचं उत्तर देऊया. तोपर्यंत एखादा प्रश्न असेल तर घ्यायला हरकत नाही.
नक्कीच.
हां,
आपल्याला अजून एक संध्या यांचा फोन आलेला आहे.
घेऊया घेऊया.
संध्या उबाळेजी यांचा. संध्याताई प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्ते संध्याजी, बोला.
संबंध ठेवत असताना मायांगात कोरडेपणा येणे आणि वेदना होत असेल तर कोणते लुब्रिकेंट वापरले पाहिजेत, याबद्दल सांगा सर.
नक्कीच संध्याताई, खूप छान प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. मला वाटतं त्यांनी व्यवस्थित अभ्यास केलेला आहे की कोरडेपणा येतोय तर कोणते ल्युब्रिकंट्स वापरायचे त्याच्याबद्दल त्या विचारतायत.
हां, नक्की. आणि सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक यांनी वाचलेलं आहे.
नक्कीच.
आणि दुसरं, हे जे मी बोललो ना आता, संकोच का नकोय, अहो साधं तुमच्या तोंडामध्ये लाळ नाही आली, बोलता येईल का?
होय. नाही.
मग त्याच पद्धतीने वयोमानाने जर हा कोरडेपणा असेल, किती स्त्रिया म्हणत असतील हो मला लुब्रिकंट आणून द्या, मला त्रास होतोय, किंवा किती पुरुषांना हे कळत असेल हो माझ्या पार्टनरला त्रास होतोय करताना, मी काही घेऊन येऊ का?
कोणीच नाही.
नक्कीच हे विचारायला पाहिजे, सांगूया आपण.
नक्की.
काय संबंध असतो मित्रांनो, तुम्हाला सांगतो. मला हेच समजत नाही की तुम्हाला प्रत्येक गोष्ट मागता येते हो, पण ज्या क्रियेमुळे तुमची उत्पत्ती झाली त्या क्रियेमध्ये जर काही अडचण येत असेल, पेन होत असेल, तर स्त्रीनं का बोलू नये?
कारण पेन होताना त्या ॲक्टमध्ये एन्जॉयमेंट मिळेल का नाही? मग कुठल्या प्रकारचे लुब्रिकंट असतात? उगीचच आपलं कुठलं तरी तेल घ्यायचं किंवा खोबऱ्याचं घेतलं की ते वॅसलीन घे, असे प्रकार करायचे नसतात का? अतिशय नाजूक भाग असतो, जो अंतरंग असतो तो स्त्रियांचा, आणि त्याला डॅमेज होणं, कट बसणं, त्या ठिकाणी ब्लिडिंग होणं, इन्फेक्शन होणं, व्हजायनायटिस होणं, बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन होणं हे होतं. तर कुठले लुब्रिकंट आहेत? वॉटर बेस्ड लुब्रिकंट आहेत, सिलिकॉन बेस्ड लुब्रिकंट आहेत, ऑइल बेस्ड लुब्रिकंट आहेत, काही नॅचरल लुब्रिकंट आहेत. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीला भेटा आणि ते वापरल्यानंतर फक्त तुम्हीच नाही, तुमचाही त्रास, पार्टनरचाही त्रास, दोघांचाही कमी होऊन तुम्ही त्या क्रियेमध्ये अतिशय आनंदी होऊ शकता आणि तृप्ती मिळेपर्यंत तुम्ही ती क्रिया पुढं चालू ठेवू शकता. सर्वांच्या मनातला प्रश्न, तुमचं अभिनंदन.
नक्कीच खूप छान प्रश्न विचारला आणि मला अजून एक बाब अधोरेखित करायची याच्यासाठी की पहिल्या 3 माझ्या मैत्रिणींचे फोन आलेत आणि चौथा सुद्धा फोन आलाय तो माझ्या मैत्रिणीचा आलेला आहे.
बरोबर आहे. हां. हां. <laughs> हो.
त्याच्यामुळे माझ्या सगळ्या तमाम स्त्रियांच्या वतीने मी तुमचं खूप अभिनंदन करते, कारण की तुमच्यामुळे हा प्लॅटफॉर्म मिळालाय माझ्या सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या भगिनींना.
नक्कीच. हो. अरे यार! क्या बात है! हं. हां. नक्कीच, नक्कीच. हां. हो.
त्याच्यामुळे त्या अतिशय कोणताही संकोच न बाळगता इतके सगळे प्रश्न विचारतात.
विचारतात. आणि दुसरं श्रेय NDTVच्या आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राला आणि शिल्पाजी तुम्हाला देखील.
येस, नक्कीच. खूप खूप धन्यवाद.
<chuckles>
जयश्री ताईंचा फोन आलेला आहे सोलापूरवरनं. जयश्रीजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
नमस्कार जी, बोला.
सर, ओ शॉट थेरपी काय असते आणि त्याचे काय फायदे असतात?
नक्कीच जयश्री, बोला.
आणि ती घ्यायची असेल, ओ शॉट थेरपी काय असते आणि त्याचे काय फायदे असतात,
बोला, पुढे बोला. हो.
काय
त्याबद्दल सांगता का सर?
हो.
नक्कीच जयश्रीजी, तुम्हाला नक्कीच सर माहिती देतील. ओ शॉट म्हणजे मला वाटतं पी शॉट थेरपी झाली, आता ओ शॉट थेरपी बद्दल जयश्रीताई विचारतायत.
हां. येस. नक्कीच, नक्कीच. पी शॉट पुरुषांसाठी झाली. मग स्त्रिया काय म्हणतील, मग आम्हाला नको का?
नक्की. <laughs> खरंय,
म्हणजे एकालाच आपल्याला सशक्त करून जमतं का? तर दोघांनाही झालं पाहिजे, सांगूया आपण. बघा, स्त्रियांमध्ये आपलं वय वाढल्याप्रमाणे पाळी येणे आहे, वय जेव्हा 45 कडे जातं तेव्हा पाळी जाणे आहे, मेनोपॉज आहे, बऱ्याचदा प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे, काय काय बदल होत असतात. मग खालच्या अंगामध्ये जो बदल झालेला असतो, काही ढिलेपणा आलेला असतो, जेव्हा डिलिव्हरी झाल्यानंतर इन्व्होल्युशन युट्रस व्हायला 6 महिने लागतात. समजा तो पिरियड संपल्यानंतर जेव्हा पार्टनर समागमसाठी जातो त्यावेळी त्याला काय वाटतं की बाबा माझ्या पार्टनरवर काही इंटरेस्टच नाही, कारण त्यामध्ये मला तो आनंदच मिळत नाही. तर अशा वेळेला फक्त मेडिसिन काम करत नसतात, किगल्स एक्सरसाइज तर आहेतच, पण ओशॉट थेरपी म्हणजे तुमच्या अंतरंगाचा वरचा भाग जो असतो, त्या ठिकाणी जी पॉईंट असतो, त्या ठिकाणी नर्व्हज आणि वेसल्स असतात आणि सर्वात महत्त्वाचं पेल्विक फ्लोअर तो टाईट करण्यासाठी जे इंजेक्शन्स बनवले जातात त्या ठिकाणी स्वतःचं ब्लड घेऊन त्यात ग्रोथ फॅक्टर टाकून ते इंजेक्ट केल्यानंतर हळूहळू त्या ठिकाणी जो व्यास आहे किंवा जो ढिलेपणा आहे, जी लवचिकता आहे ती परत येते. नक्कीच या प्रोसिजरमुळे तुम्हाला तुमची तृप्ती आणि तुमच्या पार्टनर देखील जो आनंद तुम्हाला मिळतो. कारण हे सांगणं का महत्त्वाचं आहे तुम्हाला शिल्पाजी, या कारणामुळं खूप केसेसमध्ये डिव्होर्सपर्यंत गेल्या केसेस मी पाहिलेल्या आहेत.
खरंय.
त्यामुळे किती महत्त्वाचं समुपदेशन यासाठी होणं आवश्यक आहे.
नक्कीच सर, आणि त्याच्यासाठीच आपला हा शो आहे. आपल्याला अजून एक फोन येतोय, गणेशजी आपल्याशी बोलतायत नाशिकहून. गणेशजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार गणेशजी, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की अतिहस्तमैथून केल्यामुळे लिंगात कमजोरी आणि वाकडेपणा येतो का? याविषयी माहिती पाहिजे होती.
नक्कीच गणेशजी, छान प्रश्न आहे सर त्यांचा.
अच्छा. हां.
हस्तमैथून बद्दल ते विचारतायत.
आता तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगू का मी? जसं पुरुषांचा भाग आहे, स्त्रियांचा भाग आहे, त्याप्रमाणे मुलं जेव्हा वयात येतात, वयात आल्यानंतर पहिली ओळख काय असते माहिती का?
बरोबर.
पहिली ओळख स्वतःची असते.
खरंय.
म्हणून आपण पहिल्यांदा आपलं बाळ किंवा जे असेल ते हळूहळू हळू प्रत्येक ऑर्गन समजायला लागतं. पण आपल्याकडे काय झालेलं आहे, सगळ्या ऑर्गनची नावं तुम्हाला सांगितली जातात, पण तुमचे जे पर्सनल पार्ट आहेत त्याबद्दल कोणी बोलत नाही.
हो. नाही बोलत.
सांगूया आपण.
नक्की.
हे बघा, हस्तमैथून म्हणजे काय असतं, हे म्हणजे स्वतःची एक ओळख. मी सायंटिफिक इन्फॉर्मेशन देत आहे. या ठिकाणी वयात आल्यानंतर त्या ठिकाणी सिक्रेशन बनणं, स्पर्म बनणं, त्यानंतर इरेक्शन होणं पहाटेच्या वेळात, त्यावेळेला ते मूल त्या ठिकाणी त्याला हात लावत असतं. हात लावल्यानंतर अडल्टमध्ये काही सेन्सेशन, भावना जागृत होतात, त्या नॉर्मल आहेत. त्यावेळेस त्याला आपण त्या ठिकाणी मसाज केल्यामुळे त्याला मास्टरबेशन म्हणतो किंवा हस्तमैथून म्हणतो. गोष्टी लिमिटमध्ये असतील तर नॉर्मल असतात, अति तिथं माती असते. आपल्या कल्चरल फ्रेमला धक्का न लावता अशा गोष्टी लिमिटमध्ये असतील, पण त्यामुळे जर तुमचा अभ्यास, तुमचं काम, तुमची ॲक्टिव्हिटी यालाच डिस्टर्ब होत असेल तर नक्कीच त्याचे दुष्परिणाम असतात. आणि पुढचं काय विचारतात, काही जणांना एज्युकेशन नसल्यामुळं अतिशय विगरस रफ पद्धतीने कुठल्याही प्रकारचं लुब्रिकंट न वापरता बऱ्याचदा इव्हन बेडवर देखील त्याला घासणे किंवा हाताने त्याला बेंड करणे किंवा काही फॉरेन बॉडी त्यात टाकणे, असं केल्यानंतर नक्की त्याचं फ्रॅक्चर देखील होतं, त्यामध्ये वाकडेपणा देखील येत असतो. पण असं जरी झालं तरी लाजू नका, घाबरू नका. सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटा, नक्कीच प्रत्येक गोष्टीवर विलाज आणि उपाय असतो. भेटलं तर, व्यक्त झालं तर आणि ॲक्सेप्ट केलं तर की मला प्रॉब्लेम आहे.
नक्कीच एक्सेप्टन्स महत्वाचा आहे. या सगळ्याबद्दल बोलणं फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळेच हा जो प्लॅटफॉर्म मिळाला NDTVच्या माध्यमातून माझ्या सगळ्या प्रेक्षकांसाठी तो महत्वाचा आहे.
हा फार महत्वाचं आहे. हो. हो.
कारण की सर्दी, खोकला, डायबिटीज, थायरॉइड असे सगळ्या गोष्टींसाठी डॉक्टर्स आहेत. मग जर दुसरे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला होत आहेत तर सेक्सॉलॉजिस्टला भेटणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला या शो बघितल्याच्या नंतर लक्षात येत असेल. आपल्याला अजून एक फोन येतोय. सचिन पाटील आपल्याशी बोलतायत अहमदाबादहून. सचिनजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
कमजोरीसाठी असणारे पेनाईल स्प्लिंट काय असतात आणि त्याने लिंगाचा आकार वाढतो का, त्याबद्दल माहिती सांगा.
नक्कीच सचिनजी यांचा प्रश्न अतिशय छान आहे.
अच्छा, हां, बघा ॲडोलसंट आवाजावरून लक्षात येतं, 18 ते 22 मध्ये वय असणार आहे आणि किती क्युरिओसिटी असेल का नसावं, नाक लांब पाहिजे ना, डोळे सुंदर पाहिजे, हनुवटी अशी चांगली शेपमध्ये पाहिजे आणि आपलं त्याच भागाने काय आपलं बिघडलेलं आहे आणि ते का नको आणि ते नॉलेज का असावं सांगूया आपण.
येस. <laughs> Yes, yes, yes. हो ना. खरंय. नक्की.
इतके जण डिप्रेशनमध्ये जातात बऱ्याचदा, कुठं कॉमन प्लेसमध्ये एकमेकांना पाहतात ना एकमेकाचा अवयव, त्यावेळेला त्या ठिकाणी माझा आकार इतका लहान का म्हणून माझ्याकडे रडत बसणारी मुलं आलेली आहेत. काही उपयोग नाही म्हणे, मी असं एकदम लहान आहे, मी लग्न करणार नाही, मी घरातून पळून जाणार, माझा काही उपयोग नाही.
मित्रांनो, असं करू नका. जवळपास 21 प्रकारचे नॉर्मल व्हेरिएशन्स असतात. त्या व्हेरिएशन्समध्ये नक्कीच तुम्हाला कमी जास्तपणा असेल, लांबी कमी असेल, गर्थ कमी असेल, तर पेनाईल स्लीव्ज म्हणजे आपल्या जे की लिगल मर्यादेमध्ये जे काही अलाउड असणारे काही सेक्सॉलॉजी युरोलॉजी ॲडवाईस केलेले काही सिलिकॉनचे कॅपिंग असतात, ते कंप्लीट आहेत, पार्शियल आहेत, इनकम्प्लीट आहेत, त्या त्या साईजप्रमाणे तुम्हाला दिले जातात. पण कुठल्याही प्रकारे ऑनलाईन माहिती नसताना तुम्ही जर यूज केला त्याचे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. म्हणून एका वाक्यात सांगेन, तज्ज्ञांचा सल्ला घ्या, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीचा सल्ला घ्या, तुम्हाला काय त्या ठिकाणी लागू पडतं ते पहा. नक्कीच ते वापरल्यानंतर तुम्ही जसं विचारताय त्याच्या आकारामध्ये बदल करून वाढवता येतं. खूप छान प्रश्न.
नक्कीच छान प्रश्न आहे, कारण की आकार वाढवणं मला वाटतं स्त्रियांमध्ये सुद्धा आणि पुरुषांमध्ये सुद्धा त्या दोघांनाही हवं असतं ते, पण विचारायचं कोणाला हा प्रश्न पडतो.
हो. हो, हो, बरोबर. प्रश्नच नाही, आवश्यक आहे. हा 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 चालेल,
त्याच्यामुळे sexologist, andrologist, urologist doctor Vijay Dahiphale आपल्यासाठी आहे. तुमच्या जवळचं क्लिनिक बघायचंय कुठे आहे, सध्या फ्लॅश होत आहेत क्लिनिक्स कुठे कुठे आहेत, आपल्या घराजवळचं क्लिनिक कोणतं आहे बघायचंय, अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि लगेच डॉक्टरांना जाऊन भेटायचंय. आणि तुमच्या मनात जी काही भीती आहे, घालमेल आहे, साईज वाढवायचे, आणखी काही आहे, P shot therapy, O shot therapy, आपण सगळ्याबद्दल त्यांचा सल्ला घेऊ शकतो. आपल्याला आणखी एक फोन येतोय, आनंदी आपल्याशी बोलतायत पुण्याहून. आनंदी, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार. सर, पार्टनरना लहान लिंगाची समस्या असेल तर ऑर्गॅझमसाठी काही अडचण येते का आणि त्याचे साईज वाढवण्यासाठी काय उपाय आहे?
बोला.
नक्कीच आनंदी, तुमचं नाव अतिशय छान आहे आणि <laughs> तुमचं आयुष्य आनंदी होण्यासाठीचाच हा कार्यक्रम आहे सर.
<laughs> गुड. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला वाटतं आपण आता साईज बद्दल बोलू आणि त्याच अनुषंगाने हा आणखी एक प्रश्न आलेला आहे
आणि हां. आणि आता तृप्ती आणि आनंद याबद्दलही सांगूया की वेदर साईज मॅटर्स का नाही करत ते सांगूया आपण या ठिकाणी.
याच्याबद्दल. येस, <laughs> नक्कीच,
डेफिनेटली आकार किंवा साईज हे मॅटर करतं, पण हा नेहमी महत्त्वाचा असतो. हे बघा, हे एकट्याचं परसेप्शन नसतं. चांगलं वाटलं, आनंद वाटला, नाही वाटला, हे ब्रेनला कळतं आपल्या. आणि केव्हा कळतं की जेव्हा समोरचा पार्टनर म्हणेल की मला तुमच्यापासनं ते सॅटिस्फॅक्शन मिळत नाही, मला त्यामध्ये रुची नाही, मग आपण सेल्फ एक्झामिनेशन करायला पाहिजे की माझ्यात काही प्रॉब्लेम आहे का.
बरोबर.
आणि मग जरी त्या ठिकाणी समजा लहान आकार असेल, गर्थ कमी असेल, तर CAT coital alignment techniques असतात. पार्टनरसोबत उघडपणे बोलणे, त्यांना कुठल्या पोझिशनमध्ये त्यांना व्यवस्थित त्या ठिकाणी व्यवस्थित जी पॉईंट स्टिम्युलेट होतो ते विचारणे. ह्या अलाइनमेंट टेक्निकमध्ये बऱ्याचदा त्या ठिकाणी फ्रिक्शन जी पॉईंटला झाल्यानंतर देखील आनंद मिळतो. गरज पडल्यास पी शॉट्स थेरपी आहेत, बऱ्याचदा बोव्हाईन स्कॅफोल्ड असतात त्या ठिकाणी पेरिकार्डियल ते वापरणं किंवा एनहान्समेंट इम्प्लांट देखील असतात. हे करून नक्कीच या साईजमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तृप्ती मिळत नसेल आणि तुमची अनबन होत असेल तर तुम्ही तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीना भेटा. अतिशय छान ट्रीटमेंट आहेत. तुम्ही दोघंही आनंदी आणि एन्जॉय करता आणि एन्जॉय करून तुमचं सुखी जीवन जगू शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे.
नक्कीच सर, आपल्याला अजून एक फोन येतोय पुण्याहून, आपल्याशी बोलतायत अभिजित.
घेऊया.
अभिजित, तुमचा प्रश्न विचारा.
रोज हस्तमैथून केल्यामुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो का?
अच्छा, दररोज किती वेळा सांगा मला तुम्ही? रोज म्हणजे मला आता किती फ्रिक्वेन्सी कळायला पाहिजे.
एक वेळा.
अच्छा, दिवसातून एकदा. तुमचं वय सांगा मला तुमचं.
35.
35. लग्न झालेलं आहे तुमचं?
हो.
बरं, लग्नानंतर देखील तुम्हाला सवय आहे का हस्तमैथूनची?
हो.
बरं, कशामुळे का वाटतं? म्हणजे पार्टनर असताना देखील तुम्ही हस्तमैथून करण्याची गरज नाही असं वाटतं, पण तरी देखील का करावं वाटतं?
नसताना.
अच्छा, नसताना. काही हरकत नाही, सांगूया तुम्हाला.
अच्छा.
खूप छान प्रश्न तुमचा आणि तुमचं अभिनंदन, कारण अशी सिच्युएशन सर्वांसोबतच येते, सांगतो मी.
नक्कीच.
बघा.
नक्कीच. म्हणजे त्यांनी किती छान सांगितलं की पार्टनर नसताना मग काय करायचं.
हां. हां, आणि आपण उत्तर दिली ना, त्याचं अतिशय सुंदर उत्तर देऊया.
नक्कीच. Yes, yes.
मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. खरं म्हणजे पर्सनल ॲक्टिव्हिटी, लैंगिक समजा कार्य किंवा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ही फक्त तो ॲक्ट करण्यापुरतीच मर्यादित नाही. म्हणजे यामध्ये तुमची एक सेन्शुअलिटी आहे, एक सेक्शुअलिटी आहे, एक अटॅचमेंट आहे. अहो, आनंद मिळण्याच्या खूप गोष्टी असतात. जेव्हा काही कारणामुळं सेपरेशन असतं त्यावेळेस त्यांच्या आठवणी, एक चांगल्या आठवणी आठवा. म्युझिक आहे, खेळ आहे, काही पुस्तक वाचन आहे. जेव्हा तुमचा पार्टनर परत येणार आहे ना, आल्यानंतर तुम्ही सोबत आहातच, हा एक भाग. दुसरा भाग तुम्ही म्हणाल समजा मला जमतच नसेल तर मी महत्त्वाचं सांगेन, हायजीन, स्वतःची हात कसे आहेत, नखं कशी आहेत, तुम्ही कुठल्या पद्धतीने करता, लुब्रिकंट आहे का, तुम्ही प्रॉपर हायजीन ठेवता का, हे जर तुम्ही ठेवलं मेंटेन तर आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा नक्कीच काही अडचण येणार नाही. पण पार्टनर जर असेल ना तर नक्कीच मला कुठेतरी असं वाटतं की अशा गोष्टी करण्याची सहसा गरज पडत नाही, पण पडलं तरी हे तुम्ही लिमिट्स ठेवा. आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये ह्याची खूप सुंदर माहिती दिलेली आहे. अतिशय छान प्रश्न.
नक्की सर, खूप छान प्रश्न आणि अतिशय छान मार्गदर्शन, कारण की प्रत्येक वेळेस ऍक्ट करणं गरजेचं नाहीये.
हो. <chuckles> हां, हे फार महत्वाचं आहे.
तुमच्या पार्टनरशी तुम्ही जर वाट बघितली, त्याच्यानंतर जेव्हा पुन्हा तुम्ही तुमच्या पार्टनरला भेटाल.
हां, राईट. हो ना, हो ना. आणि बाकी ॲक्टिव्हिटी आहेत ना, आणखी मनोरंजन आहे, बाकीच्या गोष्टी, पण ते करता आलं पाहिजे तुम्हाला.
<chuckles> नक्कीच.
आणि अर्चनाच्या पुस्तकाचा आन्सर द्यायचा एक प्रश्न बाकी आहे Breast इम्प्लांटचा आणि लहान साईजचा आणि तुमच्या ॲक्टिव्हिटीचा काही संबंध आहे का सांगूया आपण.
Yes, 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 yes. नक्कीच, नक्कीच.
सेकंडरी सेक्शुअल ऑर्गन्स म्हणजे तुम्हाला फक्त एकच शिकवलेलं आहे की फक्त स्त्रियामध्ये जे आहे ते योनी अंग आणि पुरुषांमध्ये जे आहे ते लिंग, हे दोनच ऑर्गन आहेत का? नाही. हा तर फक्त एक त्याचा रूट आहे. बाकी तुम्ही सेन्सिटिव्ह असणारे जे पार्ट्स आहेत बॉडीमध्ये, इयर लोब्युल्स आहेत, तुमचे कॉलर बोन्स आहेत, ब्रेस्ट हा सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरमध्ये येतो. जे नर्व सप्लाय ब्रेस्टला असतात, निपलला असतात, तेच सप्लाय तुमच्या अवयवाकडनं ब्रेनकडे गेलेले असतात. म्हणून फोर प्ले म्हणजे तुम्हाला क्रियेत जाण्याच्या अगोदर मी जे नेहमी म्हणतो, एक जवळीकता पाहिजे, एक वातावरण बनवणं आहे.
ते करण्यासाठी त्याचा रोल असतो. आणि काही कारणामुळे साईज त्या ठिकाणी लहान असेल तर काही हार्मोनल थेरपी आहेत किंवा बऱ्याचदा सिलिकॉनचे जसे पेनाईल इम्प्लांट असतात, तर ब्रेस्ट इम्प्लांट करून त्या ठिकाणी साईज देखील तुम्हाला पाहिजे तशी करता येते. नक्कीच तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल.
नक्कीच सर, खूप छान तुम्ही उत्तर दिले आणि मला वाटतं म्हणजे आपला हा जो शो आहे त्याच्यामध्ये कोणाचाही प्रश्न हा अनुत्तरित राहत नाही.
हो, नक्कीच. राहणार नाही, आपण शेवटी काय होईना सांगतो.
<chuckles> सांगतोच.
<laughs>
त्याच्यामुळे तुम्ही इतकं छान मार्गदर्शन केलंय माझ्या सगळ्या प्रेक्षकांना.
या.
वेळ संपायला आलेली आहे आपली, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आठवण करते की आजपासून पुढचे सलग 4 एपिसोड तुम्हाला फोटो काढायचे आहेत, लाईव्ह फोटो काढायचे आहेत, क्लिअर फोटो काढायचे आहेत आणि आमच्या दोघांचेही फोटो काढायचे आहेत आणि ते तुम्हाला नंबरवरती पाठवायचे आहेत आणि नक्की तुमचं जे गिफ्ट आहे ते घरपोच तुम्हाला मिळणार आहे.
नक्कीच. या.
शक्य असेल तर क्लिनिकमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण जर क्लिनिक तुमच्या घराजवळ नसेल तर नक्की तुमचं गिफ्ट SJMचे जे पुस्तक आहे सुखी जीवनाचा मंत्र ते घरपोच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि सर आता आपण भेटणार आहोत मला वाटतं पुढच्या वर्षी 2025 मध्ये.
<chuckles> पुढ <laughs> नक्कीच, नक्कीच. अगोदर शुभेच्छा देऊन ठेवूया येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना.
Yes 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 yes.
<chuckles> हो.
येणारं हे जे नवीन वर्ष आहे तुम्हा सगळ्यांना अतिशय भरभराटीचं, सुख समृद्धीचं आणि सुखी जीवनाचं जावो हा मंत्र आमच्याकडनं तुम्हाला.
नक्कीच. <chuckles> नेहमी मिळत राहावं आणि तुमचं जीवन नवीन वर्षात सुखी, आनंदी आणि समाधानी राहो, अशा NDTV तर्फे आणि आमच्या साम टीव्हीच्या मंचातर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
सर, आणि तुम्ही या कार्यक्रमात आला त्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार आणि कौतुक.
<chuckles>
आपण आता इथेच थांबणार आहोत.
धन्यवाद. हरकत नाही.
पुन्हा भेटायचं आहे पुढच्या शनिवारी पुढच्या वर्षी. नमस्कार.